नमस्कार, आपण स्टॉक मार्केटमध्ये वीकली चार्ट्स या सिरीजमध्ये आज नवीन दोन स्टॉक्स बघणार आहोत. मित्र हो, या सिरीजमध्ये मी तुम्हाला, जसं तुम्हाला माहिती आहे की मी वीकली चार्ट्स जे प्रोव्हाइड करतो तर त्याच्यामध्ये चार्ट टाइम फ्रेम वीकली वापरतो आणि वीकलीमध्ये जर तुम्हाला कुठला चार्ट पॅटर्न दिसत असेल, त्याच्यामध्ये व्हॉल्यूम दिसत असेल तर ते शेअर्स तुमच्यासाठी खूप चांगले असू शकतात स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी. मित्रो, या वीकमध्येही आपण असेच एक अतिशय महत्त्वाचे दोन स्टॉक बघतो आहोत, याच्यामध्ये मला खूप चांगले दोन सेटअप्स दिसत आहेत. ते दोन सेटअप्स पण मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये समजून सांगणार आहे आणि हे सेशन संपल्यानंतर तुम्हाला या गोष्टीचा प्रॉपरली यूज करता येईल तुमच्या ट्रेडिंग मेथडमध्ये. तर हे दोन सेटअप्स कसे आहेत, ज्याला यूज करून तुम्ही ट्रेड कसा एक्झिक्यूट करू शकता, या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत आजच्या या वीकली चार्ट सेशनमध्ये. तर मित्र हो, बघूयात आजचे ते दोन स्टॉक कुठले. नमस्कार मित्रो, मी mahesh lokhande पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे स्विंग ट्रेडिंगच्या सिरीजमध्ये, ज्यामध्ये आपण वीकली चार्ट शोधत असतो. मित्र हो, हे वीकली चार्ट्स तुम्हाला ट्रेडिंगसाठी खूप फायदेशीर असतात आणि यातनंच आपण एक प्रयत्न करतोय की आपल्याला वेगवेगळ्या टाईप्सचं चार्ट अनालिसिस जमावं. मित्र हो, या वीकमध्ये पण आपण दोन स्टॉक बघणार आहोत, जे दोन स्टॉक भारताच्या पूर्ण इकॉनॉमीमध्ये खूप महत्त्वाचा पार्ट त्या दोन स्टॉकचे ग्रुप्स फॉलो करतात. एक आहे टाटा ग्रुप आणि दुसरा आहे जिंदाल ग्रुप. हे दोन ग्रुप जे होते 2009च्या अगोदर, तर याच्यामध्ये खूप चांगली रॅली चालायची आणि त्यानंतर खूप दिवस या दोन ग्रुपमध्ये एक रिस्ट्रिक्शन्स आले होते. पण या दोन ग्रुपमधला Jindal Steel 2009 नंतर तर एकदम जिंदाल, ज्याला JSPL पण म्हणून ओळखतात, OP Jindal हे त्याचे मेन चेअरमन फाउंडर होते आणि नवीन जिंदाल हे त्याचे मेन की पर्सन आहेत. मित्र हो, हे जे जिंदाल फॅमिली होती हे एक स्टिंग ऑपरेशनमध्ये अडकले होते, हे तुम्हाला कदाचित माहिती असेल. या स्टिंग ऑपरेशन नंतर जिंदाल कोलचा भ्रष्टाचार जो झाला होता, ज्याच्यामध्ये त्यावेळेस झी बिझनेसवरती एक अँकर होते ते जेलमध्ये गेले होते, अशी काहीतरी त्या पूर्ण याची स्टोरी आहे, ती तुम्हाला यूट्यूबवरती वेगवेगळ्या जागेवरती भेटेल, ती तुम्ही व्यवस्थित बघाल. पण हा जिंदाल ग्रुपचा JSPL म्हणून ओळखला जाणारा Jindal Steel हा स्टॉक्स या वर्षी ही खूप महत्त्वाचा आणि या वीकमध्ये तर तो अतिशय महत्त्वाचा स्टॉक्स म्हणून पुढे येतो आहे, कारण की 2009 त्या गोष्टीनंतर आज पुन्हा त्यावेळचा जो हाय होता त्या हायच्या जवळपास प्राइस आली आणि त्या प्राइसला त्याने ब्रेक पण केला. तर मित्र हो, आपण याला चार्टवर तर बघूयात की हा Jindal Steel आपल्याला कशा प्रकारे यूज करायचा. पण आपण चार्ट्स कुठला बघतो? वीकली चार्ट्स बघतो. आणि वीकली चार्ट्स म्हणजे तुम्हाला एक महिन्यापासून ते एक वर्षापर्यंत ट्रेड करता येऊ शकतो. त्याचा तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये, त्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये वन डे किंवा 1 आवरमध्ये तुमच्या हिशोबाने ॲनालिसिस करून यूज पण करू शकता. मित्र हो, तर बघूयात जिंदाल स्टीलचा हा स्टॉक जो आपल्यासमोर मी स्क्रीनवरती ओपन करताय. स्क्रीनवरती आपल्याला दिसतोय जिंदाल स्टीलचा स्टॉक, ज्याची या वीकची क्लोजिंग आहे 839, 839 रुपीजची क्लोजिंग आहे. आणि या अगोदर याच्या एवढा जो हाय होता तो त्याने 2010 ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या 2010मध्ये क्रिएट केला होता, जो हाय आहे 796चा, 796चा हा हाय त्याने 2010ला क्रॉस केला होता. आणि त्याच्यानंतर आज तो फर्स्ट टाइम लाईफमध्ये फर्स्ट टाइम 839ला आहे. जर तुम्ही मित्र हो, जर व्यवस्थित आपण बघितलं तर आपल्याला एक गोष्ट दिसते की जर ही हाय ब्रेक केलेला असेल तर तुम्हाला एक पॅटर्न दिसतोय. कोणता पॅटर्न आहे? सगळ्यांनी आपण या अगोदर ही या टाईपचा पॅटर्न या सिरीजमध्ये बघितलेला आहे, ज्याला you pattern असं म्हटलं जातं. आणि मी तुम्हाला सांगितलेला पण एक स्पेशल व्हिडिओ पण बनवला होता. जर वीकली चार्टवरती तुम्हाला कुठे चार्टवरती you pattern जर दिसत असेल तर तो you pattern तुम्हाला मल्टी बॅगर स्टॉक्सचं एक साईन दाखवतोय. हा स्टॉक आता इथनं किती वाढू शकतो, तर मेजरली याचं टार्गेट असू शकते की हा हायपासनं हा लो किती होता तो आपल्याला आयडेंटिफाय करायचा. हा हाय एक होता, हा लो होता, तो लो आणि हाय आयडेंटिफाय करायचा आहे. आयडेंटिफाय केल्यानंतर आपल्याला जे डिफरन्स त्याचा असेल तेच त्याचं वरचं टार्गेट असू शकतं. मित्र हो, हे मी सगळं तुम्हाला एज्युकेशन पर्पजमध्ये सांगतोय. इथे मी कुठल्याही प्रकारची तुम्हाला ॲडवाईस करत नाही आहे. तुम्हाला जर हा स्टॉक घ्यायचा असेल तर तुमचं तुमचं ॲनालिसिस तर करावंच, अजून त्या व्यतिरिक्त फंडामेंटल ॲनालिसिसही तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर मग एवढा जो डिफरन्स आहे तेवढंच शेअर्स वरती जाऊ शकतो. तर म्हणून आजच्या या वीकचा बेस्ट चार्ट म्हणून मी निवडला होता Jindal Steel, जो की JSPL म्हणून ओळखला जातो.
जसा Jindal Steel हा महत्त्वाचा ग्रुप आहे भारताच्या ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये खूप चांगलं ब्रेकआउट झालं आणि त्याच्यामध्ये खूप चांगले रिटर्न्स भेटू शकतात, कारण की तो Multiyear Breakout आहे. मित्र हो, तसंच एक अजून महत्त्वाचं सेटअप तुम्हाला एक अशाच मोठ्या ग्रुपमध्ये दिसतं, ज्याचं नाव जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की टाटाच्या ग्रुपमधला TATA Chemicals हा जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला या वीकमध्ये अचानक खूप चांगली बाईंग आलेली दिसते, ज्याच्यामध्ये जवळपास लास्ट वीकमध्ये या चार्टमध्ये आपल्याला ओपनिंग दिसते. बघा इथे लास्ट वीकचा याच्यामध्ये त्याची जी ओपन होतं ते 981 आहे आणि या लास्ट वीकचं क्लोजिंग आहे 1315. म्हणजे किती पर्सेंटेजने पळाला, खूप चांगली रॅली त्याने दिली. आणि तसंच नुसतंच वाढलाय का? नाही हो, वाढला नाही. त्याच्यामध्ये व्हॉल्यूम पण आपल्याला खूप चांगला दिसतोय, व्हॉल्यूम पण खूप छान आहे, खूप चांगला वाढलेला आहे. तर मग या स्टॉकमध्ये मी फक्त एवढंच बघून घेतला का हा स्टॉक? नाही, याच्यामध्ये अजून पण आपल्याला ॲनालिसिससाठी काही पॉईंट्स आहेत. तर व्हॉल्यूम वाढलेला आहे, प्राईस वाढली, मोठे बायर्स असू शकतात. मग सेम त्याच गोष्टीमध्ये अजून एक पॉईंट दिसतो याच्यामध्ये. जर तुम्ही या चार्टला थोडंसं टाटा केमिकल्सच्या जवळ केलं तर तुम्हाला ट्रायंगल्स माहीत आहेत. चार्ट पॅटर्नमध्ये तीन ट्रायंगल्स खूप महत्त्वाचे असतात, असेंडिंग ट्रायंगल, डिसेंडिंग ट्रायंगल आणि सिमेट्रिकल ट्रायंगल. त्यातला एक ट्रायंगल इथे तुम्हाला वीकली चार्टमध्ये टाटा केमिकल्समध्ये दिसतोय. तर तो व्यवस्थित बघायचा आहे चार्टला आणि तो ट्रायंगल कुठला आहे तो तुम्ही आयडेंटिफाय करायचा आहे. तोपर्यंत व्हिडिओला पॉजही करू शकता आणि त्याचं उत्तर कमेंट्समध्ये देऊ शकता. ठीक आहे, तर सगळ्यांनी जे पण उत्तर दिलं असेल प्रत्येकाला माहिती आहे. आता तो ट्रायंगल आहे असेंडिंग ट्रायंगल. कुठला ट्रायंगल आहे? Ascending triangle. Ascending triangle म्हणजे काय हो मित्र? तर असेंडिंग ट्रायंगल म्हणजे ज्या याच्यामध्ये चार्टमध्ये ट्रायंगल बनतोय आणि त्याचे हाईज जवळपास सेम आहेत आणि लोज हे अपसाईडला झालेत, म्हणजे लो पहिल्या लोपेक्षा नेक्स्ट लो हाय आहे, त्याच्यानंतर त्याच्या नेक्स्ट लो हाय आहे, अशा टाईपमध्ये ज्यावेळेस पॅटर्न बनतं तर त्याला असेंडिंग ट्रायंगल असे म्हणतात. असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न जर तुम्हाला वीकली चार्टवरती दिसला तर तिथेही तुम्हाला चांगली रॅली भेटू शकते. तर असेंडिंग ट्रायंगलसाठी आपल्याला करायचं काय, तर सिम्पल मी एक हॉरिझॉन्टल लाईन घ्यायची असते का, तर नियर अबाउट तुम्हाला हाय सेम असणं गरजेचं आहे. तर इथे दिसत आहेत की नियर अबाउट तुमचे हाय सेम आहेत 2 ते 3 जाग्यावरती. त्यानंतर तुम्हाला एक ट्रेंड लाईन ड्रॉ करायची आहे. जर आपण इथे ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर आपल्याला दिसतंय की ही 3 पॉइंट्स मी कनेक्ट करतोय.
हे तीन पॉईंट्स जर आपण कनेक्ट केले तर अशा प्रकारे तो असेंडिंग ट्रायंगल होता. आणि हा जर असेंडिंग ट्रायंगल आपल्याला चार्टवरती दिसत असेल तर या हिशोबाने हा स्टॉकने चांगलं ब्रेकआउट दिलेलं आहे. मग हा स्टॉक या वीकमध्ये चांगलं रन करू शकतो आणि फ्युचरही याचं खूप चांगलं असण्याची शक्यता आहे. म्हणून मित्र हो, तुम्हालाही या स्टॉकचा अजून डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे आणि हा स्टॉक तुम्ही घेऊ शकतात, किती दिवसासाठी घेऊ शकतात हे तुम्हाला ठरवायचं आहे. तर आज आपण महत्त्वाचे दोन सेटअप शिकलो, पॅटर्न शिकलो, ज्याच्यामध्ये एक you pattern असतो की जो Multiyear Breakout आहे त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये असते तो स्टॉक आपल्याला बघता आला. आणि दुसरा बघितला आपण ट्रायंगलमधला असेंडिंग ट्रायंगल जो टाटा केमिकल्समध्ये होता आणि टाटा केमिकल्समध्येही त्याचा चांगला ब्रेकआउट दिसतोय. तर मित्र हो, आपल्याला याच्यामध्ये कुठे प्रॉपर बाईंग करता येईल हे ठरवा आणि याच्यामध्ये तुमची जर पोझिशन घ्यायची असेल तर तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा किंवा स्वतःचा प्रॉपर ॲनालिसिस केल्यानंतरच पोझिशन घ्याल. तर पुन्हा भेटूयात अशाच दोन महत्त्वाच्या स्टॉकसोबत chart of the week च्या सेशनमध्ये, सिरीजमध्ये. तर धन्यवाद मित्र, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलात आणि शिकत आहात. तुमच्या मित्रांनाही जर याच गोष्टी शिकवायच्या असतील, त्यांचंही ट्रेडिंग इम्प्रूव्ह करायचं असेल तर तुम्हाला तुमचा हा व्हिडिओ तुमच्या मित्राला शेअर करावा लागेल, तो पण शिकेल. आणि जर तुम्हाला असेच जे मी व्हिडिओ आता अजून चांगल्या चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहे ते व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर मित्रो, या व्हिडिओच्या खाली जी तुम्हाला सबस्क्रिप्शन बटन दिसतंय त्याला क्लिक करायचं आहे, त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचं प्रत्येक नोटिफिकेशन, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तो व्हिडिओ तुम्ही प्रॉपरली बघू शकता आणि तुमची ट्रेडिंग इम्प्रूव्ह करू शकता. तर मित्र हो, पुन्हा भेटूया Market Smajच्या यूट्यूब चॅनलवरती mahesh lokhande सोबत नवीन व्हिडिओसहित.